सौरा मावशी दाट होत आहे थोडं पाताळ. हा, रान बी दिसलं नाही पाहिजे मधलं. हांगा असं. हा, हे अशा मावशीच आहे बघा, बराबर मापात.
कोर्सच झाला.
हो.
2 मिनिटात.
चांगला कोर्स झालाय.
कोर्स कशाला लागतोय होय अशा मावशी?
लागतोय त्याला का हो?
हो, तुमचं बी आहे. हो.
डोकं फक्त चालवायचं.
कशाला डोकं वाय डोक्यात बसत.
कशाला डोकन बिकं लागतंय काय?
ह्याला कशाला डोकं?
बरोबर आहे बाबा, इथं थोडं.
टाकते घेतात.
हा, टाका. हाय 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 हाय, बराबर आहे.
थोडं थोडं घेऊन जमतंय मला.
हा, हे पडलंय बराबर, काय अडचण नाही.
थोडं थोडं घेतल्यावर.